महामहासंकट भक्ताचे रक्षण तवा केले, रक्षण तवा केले. माझ विषयी केशव बापा.
पायाचा मी दास दत्ता, ऐकावे, ऐकावे, पतित पावन दीनदयाळ माझी लज्जा राखावे.
धूप रूप देव ज्या पूजा पूजू देवत तुझा साधता देवा तू सदा सावधान. मी तुझा अंश मानितो स्थानमान अगम्य अगोचर निर्गुण निराकार तुझ रूप ना रेखा अंत ना पार तेथे बापुडा केवढी तुमची स्तुती करू. तुमचे स्वरूप पाहता पांगुळली मनबुद्धी चित्त चैतन्या लागलिया तुझिया स्तुती. मोहमाया हरपली तुझमध्ये द्वैत नाही तेथे भेद कैचा, पारापार नाही तेथे शब्द कैचा, नाद नाही तेथे बिंदू कैचा, लखलखाट तेथे सूर्य कैचा, बिंबली चैतन्य तेथे अग्नी कैचा, भानु लोपे तेथे उदय तुझा स्वरूप स्वामी भोजलिंगाचा प्रसाद लाजला शीत साधतात्मा प्रभु कुदरत स्वयंदाता स्वयंभोक्ता सर्वदेवाय परमेश्वराय दिगंबराय नमो नमः. सद्गुरु महाराज की जय.
अत्री अनुसया माता की जय. समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरुवर्य गंगागीर महाराज की जय.
बैसोनिया शिखरी नाना पूजा.
जली आवडे पाय धुतले, श्री पल्लवी चरण पुसले, पदांगुष्ठा लावी लोचना, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी, करोनी सख्या शुद्ध वासना,
बैसलो गुरु चरण.
आ भावने पदी गंध लाविता, साजरे वरी भक्ती अक्षदा, वाहोनी तया आत्मसुमना, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
आ धूप हे जाळोनी पुढे, ज्ञानदीपका तेजिया चढे, ठेवोनी पुढे नैवेद्य वासना, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजना.
आ मन वस्त्र हे चढोनी तया, देह अर्पिला तुमचिया पाया, निज नाम द्या अत्रिनंदना, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजना.
तत्व तो विडा अर्पिला भला, स्वामीच्या मुखी शुद्ध रंगला, ठेवोनी पुढे जीव दक्षिणा, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा
पावना घरे
आजचा दिन सोनिया परी,
करोनी सख्या शुद्ध वासना,
बैसलो गुरु चरण पूजना.
गुरु सख्याची मूर्त देखली, सहस्त्र भानूची प्रभा फाकली, काय वर्णू मी तयाच्या गुणा, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजना.
अनंत सूर्याचे तेज एकवटले, द्वैता देता तेज आटले, उपमे रहित तयाच्या गुणा, बैसलो गुरुमूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरे आज चालीन सोनया परे, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजा.
कर जोडोनी स्तुती मांडली, जीवलग गुरु बाप माऊली, भक्ती द्या हो मला सख्या सज्जना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरे आज चालीन सोनया परे, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु महाराज की जय.